रामदास स्वामी म्हटले ठीक आहे, बघू आपण काय होते सातव्या दिवशी. आणि सातव्या दिवशी त्याला मधुकरीला जाऊ दिलं नाही. रामदास स्वामींनी एक घोंगडी टाकली, राम नामाचं कवच त्याच्या भोवती तयार केलं आणि म्हटली घोंगडी सोडून तू कुठे जाऊ नकोस. यमनच त्या ठिकाणी काळ नेण्याकरता आला, परंतु काळ त्या ठिकाणी स्पर्श करू शकला नाही. वेळ टळली. दुसऱ्या दिवशी कल्याण स्वामी परत गेले आणि त्या ज्योतिषाच्याच घरात भिक्षा मागण्याकरता गेले. मोठ्याने मंत्र म्हटला, समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. ज्योतिषाला आश्चर्य वाटलं, म्हटले तू जगलाच कसा? तुझी तर कुंडली मला सांगत होती तुझ्यावर गंडांतर योग, 7 दिवसात तू मरणार आहेस. त्या ठिकाणी कल्याण स्वामी म्हटले, श्री गुरु सारिखा आस्था पाठी राखा, श्री गुरु सारिखा आस्था पाठी इतरा कोण. पुन्हा पुन्हा द्वारकेमध्ये येतो ते नारद महर्षींना शाप लागत नव्हता. कशा करता नारद महर्षी परत परत यायचे? भगवंताचं दर्शन करण्याकरता यायचे. नारद महर्षींना भगवान परमात्मा सांगायचे, नारद महर्षी तिकडं काय चाललंय बघून या, इकडं काय चाललंय बघून या, द्वारकेत काय चाललंय जरा पाहून या, कुरुक्षेत्रावर काय चाललंय जरा बघून या, गोकुळात काय चाललंय बघून या. पण परत परत नारद महर्षी भगवंताकडेच यायचे, भगवंताचं दर्शन करायचे. कारण एखादा ब्रह्मज्ञानी महात्मा असेल, मुक्त महात्मा असेल तरी सुद्धा भगवंताचे गुणच असे आहेत की त्याच्यामध्ये तो आकर्षित केला जातो. भागवतामध्ये शुकाचार्यांनी असं वर्णन केलंय, व्यास महर्षींनी असं वर्णन केलंय. आत्मा रामश्च मुनयः निर्ग्रंथा अप्यरुक्रमे कुर्वन्ति अहैतुकीं भक्तिं मिथं भूतगुणो हरे. आत्माराम झालेले आहेत. शुकाचार्य सुद्धा त्या ठिकाणी समाधी लावून बसलेले होते. व्यास महर्षींना जेव्हा वाटलं की हे भागवत कोणाला तरी दिलं पाहिजे, त्याचा प्रचार.